Components of success. एक, स्पेसिफिक. दोन, मेजरेबल. तीन, अचिवेबल. चार, रिअलिस्टिक. पाच, टाईम बाउंड. आयुष्य बदलतील असे दहा गोल्डन रुल्स. आयुष्यात पुढे जाताना आपल्या व आपल्याला स्वतःवर शिस्त घालावी लागते. त्यासाठी स्वतःच स्वतःसाठी नियमावली तयार करावी लागते. असेच दहा गोल्डन नियम तुम्हाला पुढे घेऊन जातील. एक, आरोग्याला कधीही कमी लेखू नका. जग जिंकलात तरी शरीर आणि मन थकलं असेल तर त्या यशाचा आनंद घेता येत नाही. तंदुरुस्त शरीर व शांत मन हे प्रत्येक स्वप्नाची पायाभरणी असतात. दोन, टॉक्सिक लोकांपासून अंतर ठेवा. चुकीच्या लोकांसोबत राहिल्यावर तुमची ऊर्जा, तुमचा आत्मविश्वास आणि पुढे जाण्याची इच्छाशक्ती हळूहळू कमी होते. योग्य लोक तुमची ताकद बनतात. पाच, वस्तूवर नव्हे, अनुभवावर गुंतवणूक करा. गाडी, फोन, घड्याळ हे बदलतात, पण प्रवासात मिळालेली शिकवण, आठवणी, दृष्टिकोन हे आयुष्य घडवतात, कायम तुमच्यासोबत राहतात. चार, ध्येयापेक्षा प्रवासावर प्रेम करा. यशाचा आनंद अंतिम क्षणी नसतो, तो दररोजच्या प्रयत्नामध्ये, शिकण्यात आणि वाढण्यात असतो. वाटेतल्या छोट्या विजयांचा आनंद घ्या. पाच, तुमची कॉलिंग शोधा. काम आवडीचे असेल की आपण ते मनापासून करतो, तेव्हा थकवा येत नाही. असे काम जेव्हा कराल तेव्हा लक्षात ठेवा, त्यात तुम्ही चांगली प्रगती करू शकता. सहा, परिपूर्णतेची वाट पाहू नका. सुरुवात न केल्याने जास्त नुकसान होते. परिपूर्णता ही कृतीनंतर येते. काही गोष्टी अपूर्ण करण्यातही शिकण्याची पहिली पायरी असते. त्यामुळे कशाची वाट पाहू नका. सात, शिकत राहा, कुतूहल जिवंत ठेवा. आयुष्यात पुढे जाणारे लोक नेहमी नवीन शिकत असतात. ज्ञानासारखी दुसरी गुंतवणूक नाही. ते कोणत्याही परिस्थितीत परतावाच देते. त्यामुळे शिकत राहा. आठ, पाच सेकंदाचा नियम वापरा. जास्त विचार केला की मेंदू कारणं शोधतो आणि आपण पाऊल टाकण्यापूर्वीच थांबतो. कृती ही आत्मविश्वासाची जननी आहे. त्यामुळे पाच सेकंदात काम सुरू करा. नऊ, नाही म्हणायला शिका. जीवनात गोंधळ वाढवणाऱ्या गोष्टींना नकार दिल्याशिवाय फोकस मिळत नाही. जे तुमच्या ध्येयाशी जुळत नाही ते तुमचा वेळ खाणाऱ्या सवयी आहेत. दहा, जे खरं हवं खरंच हवं आहे ते तयार करा. जगात यशस्वी होणारे तेच असतात जे इतरांच्या समस्येचे समाधान बनतात. कल्पना नाही, मूल्य निर्माण केलं तर यश तुमच्या मागे पळतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.